Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त संभाजी आरमारच्या वतीने अभिनंदन. सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती संभाजी महाराजाच्या राज्याभिषेक दिनानिमित्त शंभूमूर्ती संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिनंदन करण्यात आले. यावेळी बोलताना श्रीकांत डांगे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणजेच 1681ला छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक रायगडावर झाला. त्यामुळे खऱ्या अर्थाने हिंदवीचे रक्षण झाले आणि मावळ्यांनी 29 वर्ष औरंगजेबाशी लढा दिला. हे सर्व श्रेय छत्रपती संभाजी महाराजांना जाते, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. यावेळी छत्रपती संभाजी महाराज नागरी सहकारी पतसंस्थाचे संचालक सतीश भोसले, संभाजी आरमारचे कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, जिल्हाप्रमुख अनंतराव नीळ, जिल्हा संघटक अमित कदम, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष राजेश पाटील, शहर प्रमुख सागर ढगे, शहर उपप्रमुख राज जगताप, विभाग प्रमुख द्वारकाधीश बबलादीकर, स्वप्नील इराबत्ती, मल्लिकार्जुन पोतदार, विकी ठेंगील, लक्ष्मीकांत आडम, संतोष कदम, गणेश ढेरे, सुधाकर करणकोट, राजू रच्छा पालवे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय या घोषणेने कार्यकर्त्यांनी परिसर दणाणून सोडला होता.
आज छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन आहे. 16 जानेवारी 1681 या दिवशी किल्ले रायगड येथे छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक संपन्न झाला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजी महाराज गादीवर आले. या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाल्यामुळंच हिंदवी स्वराज्याचं रक्षण झालं. एक कर्तबगार आणि तेवढाच सक्षम अशी व्यक्तिमत्व हिंदवी स्वराज्याच्या गादीवर विराजमान झाल्यामुळे हिंदवी स्वराज्य टिकून राहिलं आणि पुढं 29 वर्ष औरंगजेबाशी हिंदवी स्वराज्याच्या मावळ्यांनी झुंज दिली. त्याचं सगळं सर्वस्वी श्रेय छत्रपती संभाजी महाराजांना आहे. आणि आजच्या राज्याभिषेकानं छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली आदर्श राज्यपद्धती संभाजी महाराजांनी पुढं चालवली. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुढं नेण्याचं काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन जेवढा महत्त्वाचा आहे, तेवढाच छत्रपती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन देखील महत्त्वाचा आहे. त्यामुळे संभाजी आरमारच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे आजच्या राज्याभिषेक दिनादिवशी संभाजी महाराजांना मानवंदना दिलेली आहे.